फॅमिलीमध्ये आता?
सर, मला आता त्या 35 दिवस झालेत. 35 दिवसामध्ये माझे साधारण 10 किलो वेट लॉस झालाय. त्याच्यामध्ये माझं hairfall कमी झालंय. थायरॉइड THS level माझी एक नॉर्मल आली आहे थायरॉइडची. नंतर माझे BP normal झालं आहे. जे माझं BP 180 ते 200च्या ह्याच्यात राहायचं, ते आता 120 to 125च्या मध्ये राहत आहे.
म्हणजे 10 kg मध्ये मल्टिपल रिझल्ट आहेत.
मल्टिपल रिझल्ट सर. आणि एनर्जी ते पहिले एनर्जी खूप टिकून राहते ते आपलं मल्टी शेक मल्टी न्यूट्रिशन.
येस, आणि काय येस सर, आणि काय होतं ना, आपण बघतो की बरेचसे प्रॉब्लेम आपले वेटमुळेच होतात. जेव्हा वेट लॉस झालं, छोटे छोटे जे काही प्रॉब्लेम असेल आणि कळत न कळत त्याच्यासाठी आपण खूप सगळ्या मेडिसिन खात असतो. ऍक्च्युली 10 kg मध्ये एवढा मोठा रिझल्ट आहे आणि जबरदस्त सर, खूप खूप अभिनंदन.
बरोबर सर. आणि सर, असं होतं, मी म्हणजे XXX इथे जॉईन करायच्या अगोदर XXX T shirt घेतले होते, ते आता XXL. <laughs>
हा.
म्हणजे खूप बरं, चांगलं, एकदम फर्स्ट क्लास रिझल्ट आहे एकदम आपलं.
येस सर, जबरदस्त. आणि thank you sir तुम्ही.
आणि हो. आई पण होती, आईचं पण आपल्या जे 5-4 किलो वेट लॉस झालाय, तिचे THS level normal झाली आहे. आणि BP पण तिचं 180 होतं, ते आता 120च्या आसपास तिचं स्टेबल आहे. त्याचा मग एक महिन्यापासून नो.
म्हणजे त्यांचं कधी स्टार्ट केलं तुम्ही? त्यांचं कधी सुरुवात केली?
बरोबर आहे सर, आम्ही दोघांनी एकच स्टार्ट केलं होतं.
सोबतच. खूप छान रिझल्ट आहे. आणि त्यांना कुठल्या मेडिसिन चालू आहेत का?
नाही सर, आता मेडिसिन कुठलेच नाही सर. आता THS गोळी चालू आहे एक 50 mgची.
बर.
बाकी काही नाही आता. ते बी आपण कसं आता सध्या नॉर्मल झालं तर आपण ते वर्कआउट झालं की पुढच्या महिन्यात एक रिपोर्ट काढू आणि नॉर्मल असेल तर मग डॉक्टरकडे जाऊन आपण ते गोळीचं काय करतं बघूया, त्याच्यामध्ये बंद करायचे का कमी करायचे ते बघूया.
खूपच छान सर, खूप छान रिझल्ट आहे सर तुमचा.
हो सर, thank you sir.
आणि thank you sir, तुम्ही तुमचा रिझल्ट शेअर केला, तुमच्यामुळे इतरांनाही नक्कीच फायदा होतो.
हो.
कारण की असा Result तुमचा आहे आणि बऱ्याच लोकांचा समज असतो की फक्त वेट लॉस, वेट लॉस, पण वेट लॉस पेक्षाही हे जे रिझल्ट असतात, आपण मेडिसिन फ्री जगलो पाहिजे नेहमी, त्यासाठी आपली फॅमिली सर.
हो sir.
आणि once again thank you so much sir, तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स शेअर केला आणि तुम्हाला खूप शुभेच्छा सर.
Thank you. Thank you.